मुरबाड तालुक्यातील शेतकऱ्यांना खताचे पुरवठा होत नसल्याने तात्काळ खतांची उपलब्धता करून देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भजनांचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तालुक्यातील लोकसंख्या ही शेतीच्या उत्पादनावर अवलंबून आहे. पावसाळ्यात शेतीत होणाऱ्या भात, नागली, वरई इत्यादी पिकांवर तालुक्यातील शेतकरी आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करतायत. मुरबाड तालुक्यात लागवड योग्य मुबलक असून लागवडीनंतर लागणाऱ्या खतांची उपलब्धता दुकानदाराकडून कमी होत असल्याचे निदर्शनास आले. त्याचप्रमाणे खतांचा पुरवठा करणारे दुकानदार यांनी खतांचा मोठ्या प्रमाणात साठा केल्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आले. खत पुरवठा करणाऱ्या दुकानदारांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा मागण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी भजन कीर्तन करून आंदोलन केले. या आंदोलनामध्ये शिवसेना संपर्क प्रमुख संतोष जाधव, उपतालुका प्रमुख राजेश भांगे, रमेश घोलप, विनायक ढमणे, विलास शिंदे, अशोक मांडे, भाऊ यशवंतराव, रामचंद्र सासे, निलेश भरत, गायकर चौधरी, पांडुरंग धुमाळ, धनाजी चौधरी, मिलिंद घरत, नरेश देसले, बबलू भाडकर, विठ्ठल देशमुख, दिनेश खापरे, सुधाकर घुडे, तानाजी खापरे, अमोल मलिक, अमोल गगे, चिंतामण गायकर, गोपाळ धानके व आदिवासी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर बाळा भांगे, आज चोवीस तास, मुरबाड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.